त्या अगोदर कथा साहित्य प्रकाराचा काही एक भाग आपला शिल्लक शिकवायचा, अध्ययन करायचा राहिलेला होता, तर त्या भागावर आपण आता प्रकाश टाकणार आहोत. कारण आपण कथेचे प्रस्तावना पाहिली होती, आपण तिची पूर्वपीठिका पाहिली होती, तिचा इतिहास पाहिलेला होता, तिची पार्श्वभूमी पाहिलेली होती, कथेच्या घटकांचा आपण अभ्यास केलेला होता. मात्र आपण कथेचे वैशिष्ट्य बघितलेले नव्हते. म्हणून आता या झूम लेक्चरमधून कथेचे वैशिष्ट्य बघून आपण आपल्याला जी पहिली कथा दिलेली आहे, शोध ही वपू काळेंची जी कथा आहे, त्या कथेचा आपण विचार करूयात. मग ती कथा आपण समजून घेऊयात. विद्यार्थी मित्र हो, ऐकायला येत आहे ना? हॅलो हॅलो, राजमती आहे,
काय मॅडम?
ऐकायला येतं ना मी काय बोलते ते?
हो, येतोय मॅडम.
हां, ठीक आहे. मग आता बघा कथेची वैशिष्ट्य. प्राचीन काळापासून तर आज तागायत कथा हा वाङ्मय <clears throat> कथा हा वाङ्मय प्रकार, कथा भांडार कथा भांडार आपल्याला फुललेले दिसते. नवकथेनंतर आणि एकोणीसशे साठ नंतर कथा वाङ्मयामध्ये विशेषत्वानं वाङ्मयीन भर घातली गेलेली दिसून येते आपल्याला. मराठी भाषेचे कथा दालन आज खूप समृद्ध झालेले आपल्याला बघायला मिळते. ते विविधतेने आणि गुणवत्तेने नटलेले आहे. त्यामुळे मराठी कथा वाङ्मय आज अनेकविध वैशिष्ट्यांनी आपल्याला फुलून आलेले दिसते. विद्यार्थी मित्र हो, आज आपण ग्रामीण कथा ऐकतो, वाचतो, अभ्यास करतो, दलित कथा ऐकतो, वाचतो, आपण अभ्यास करतो. स्त्रीवादी कथा असतात, काही स्त्री लेखि लेखिकांनी लिहिलेल्या कथा आहेत, त्या आपण वाचतो, लघुकथा ऐकतो, वाचतो. अशा अनेक प्रकारच्या अनेक स्वरूपाच्या मराठी कथा लिहितो, वाचतो आपण प्रमाण भाषेतून लिहिलेल्या. म्हणून ज्याप्रमाणे कादंबरी, आत्मचरित्र, निबंध, प्रवास वर्णन, नाटक हे साहित्य प्रकार मराठी साहित्यामध्ये रूढ झालेले आहेत, लोकप्रिय झालेले आहेत. परंतु किंबहुना या सर्व साहित्य प्रकारांपेक्षा कथा हा वाङ्मय प्रकार किंवा कथा आणि कादंबरी हा साहित्य प्रकार मराठी भाषेमध्ये अत्यंत रूढ झालेला आहे, लोकप्रिय झालेला आहे, प्रसिद्ध झालेला आहे. आज असे अनेक कथाकार नावारूपाला आलेले आहेत. त्यांच्या कथा आपल्याला कथासंग्रहातून वाचायला मिळतात. विशेष औचित्य आणि प्रसंग असल्यानंतर ते आपल्याला मासिकातून, दिवाळी अंकांमधून, पाक्षिकातून, नियतकालिकांतून वाचायला मिळत असतात. इतका कथाप्रांत आज आपला समृद्ध झालेला आहे. आणि आजही या वयामध्ये आपण किती मोठं झालो किंवा किती छोटं असलो तरी कथा हा साहित्य प्रकार आपल्याला खूप आवडत असतो. आणि या कथेबद्दल आपण उत्सुकतेनं आपण तिच्याकडे बघत असतो. विद्यार्थी मित्र हो, कथा जर आता आपण एखाद्याला म्हटलं, अरे मी तुला एक गोष्ट सांगतो, गोष्ट म्हटलं का आपले कान टवकारतात, आपलं मन लगेच अधीर होतं ती कथा ऐकण्यासाठी. वर्गात बघा, मागच्या वर्षी मी जर तुम्हाला एखादी म्हटले विद्यार्थी मित्र हो, या प्रसंगाच्या किंवा या लेक्चरच्या अनुषंगाने किंवा या पाठाच्या अनुषंगाने मला एक कथा आठवली, तुम्ही कसे सावरून बसायचे? बसायचेत की नाही? बसायचे ना? मॅडम सांगा सांगा म्हणायचे. हां, मग कथा काय करते? कथा ही पहिली गोष्ट म्हणजे कथा मनोरंजन करते आणि मनोरंजनातून ती संस्कार करत असते. मग मराठी कथा ही विलक्षण मनोरंजक आहे. बघा, विनोदी कथा पण एक कथेचा प्रकार आपल्या मराठी साहित्यात आहे. तिची खुमारीच वेगळी आपल्या मराठी कथेची म्हणा किंवा कोणत्याही कथेची म्हणा. मराठीमध्ये किंवा साहित्यामध्ये सर्वात जास्त वाचला जाणारा साहित्य प्रकार म्हणून कथेकडे आपण बघतो. अनेक दिवाळी अंकां अंकांमधून, अनेक स्पर्धेच्या मासिकांमधून किंवा नियतकालिकांमधून कथेला पहिलं मानाचं पान असतं. कारण का असतं तिला मानाचं पान? कारण तिला खूप मोठा वाचक वर्ग असतो. ती वाचणारी खूप लोकं उपलब्ध होतात. कथा ही लोका लोकांपर्यंत, सामान्य माणसापर्यंत, सामान्य जनतेपर्यंत जाऊन पोचते आणि म्हणून मग कथेला खूप मानाचं पान प्राप्त झालेलं आहे. आणि अशा प्रकारे कथा हा साहित्य प्रकार अगदी लहानांपासून तर आबालवृद्धांपर्यंत सगळ्यांना आवडतो आणि आवडताना तो त्याचा मनमुराद असा आनंद लोक लुटत असतात. आज आपण टी व्ही, आकाशवाणी याच्यावरून आपण कथा ऐकतो, कधी वा हे करतो. परंतु जेव्हा आपल्याला एखादं कोणी कथा सांगायला बसतं तेव्हा ती कथा खूप आपल्याला हवी हवीशी वाटत असते. तिच्यामध्ये तिच्यातला मनोरंजनाचा घाट आपल्याला आकर्षित करत असतो. मग मुले तर अगदी आबालवृद्धांना किंवा घरामध्ये जर लहान मुले असली तर ती आपली अनुभवी व्यक्तींना घरातल्या म्हणत असतात, आम्हाला गोष्ट सांगा ना, आम्हाला गोष्ट सांगा ना. आजही काऊचिऊच्या गोष्टी असतील, बुडबुड घागरी असतील, रा राजा आणि राणीच्या गोष्टी असतील, आवडती नावडतीच्या कथा कथा असेल किंवा गोष्ट असेल, कबूतर आणि मुंगीच्या कथा असतील, अशा अनेक अरेबियन नाईट्समधल्या कथा असतील, सिंहासन बत्तीशीमधल्या कथा असतील, विक्रम आणि वेताळमधल्या कथा असतील, या कथा आजही इतक्या लोकप्रिय आहेत. किंवा चांदोबा, आमच्या वेळेस चांदोबा असायचा, त्या चांदोबांमधल्या कथा असतील, त्या ह्या कथा इतक्या आकर्षून घ्यायच्या. या कथेंना एक इतकं याचं हे होतं की त्या माणसाला इतक्या प्रिय असायच्या आणि त्यांच्यामुळं या कथेमुळं सोनाक्षी त्या कथेमुळं आकर्ष आकर्षण इतकं वाढायचं त्या कथेचं. मग पहिली गोष्ट कथेमध्ये काय असतं? मनोरंजन असतं. कथेमध्ये बोध असतो, संस्कार असतो. कथा प्रांत हा माणसाला कोणत्याही वयामध्ये आकर्षून घेणारा असतो. मुळातच व्यक्ती हा गोष्टी वेल्हाळ असतो, माणूस गोष्टी वेल्हाळ असतो. का तो गोष्टी वेल त्याला गोष्ट का आवडते? कथेमध्ये मनोरंजन असते म्हणून म्हणून कथा ही आवडत असते. म्हणून कथेचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे कथेमध्ये मनोरंजन करणारी ताकद असते. कथे कथेचं मनोरंजन करणं हे प्रथम वैशिष्ट्य ठरतं. विद्यार्थी मित्र हो, क त्यानंतर कथेचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे कथेमुळे सुसंस्कार होतात. आपण बघतो की जर तुम्हाला एखादी बोधकथा सांगितली, एखादी नीतिकथा सांगितली, एखादं मूल्य रुजवणारी कथा सांगितली की आपल्याला लगेच आपल्या विचारांमध्ये, आपल्या वागण्यामध्ये, आपल्या याच्यामध्ये परिवर्तन होत असतं आणि आपण ती कथा पाहत असतो, ऐकत असतो. म्हणजेच कथेमध्ये काय असतं, कथेमुळं सुसंस्कार होतात. मरो मनोरंजकतेप्रमाणे मनावर संस्कार करण्याची जबरदस्त ताकद कथेमध्ये असते. कथेच्या माध्यमातून नवोदित पिढीवर मूल्य विचार रुजवता येतात. कथा ही प्रेरणा देते, ती स्फूर्ती देते, ती बोध आणि ज्ञान देते, ती सत्य, समता, न्याय शिकवते, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि औदार्य शिकवते. ती विषमतेच्या सीमारेषा भेदून ती विसम विषमतेच्या सीमारे सीमा सीमारेषा भेदून माणसा माणसांना जवळ करते. माणसा माणसांमध्ये माणुसकीचं रुज माणुसकीची रुजवात करते. म्हणून कथा ही कथेचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ती सुसंस्कार घडवणारी असते. परोपकार, प्रामाणिकपणा, सचोटी, तसेच बंधुभाव, सम समभाव, स्पृहणीयता अशा गोष्टी शिकवण्यामध्ये कथेसारखा कुठलाही वाङ्मयीन प्रकार आढळणार नाही विद्यार्थी मित्र हो. म्हणून कथेचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ती माणसांवर सुसंस्कार करते. बघा कसा सुसंस्कार करते. मी तुम्हाला मागच्या वेळेस वर्गामध्ये एक बुडबुड घागरी नावाची कथा सांगितलेली होती की खोटं बोलणाऱ्याला प नियती प पनिशमेंट करते किंवा शिक्षा देते. आपल्याकडं असं म्हटलेलं आहे की आपण असं नेहमी म्हणतो की जो खरं वागतो त्याचं खरं होतं, जो असत्य वागतो त्याला असत्य हे करायला लागतं, किंवा इतरांसाठी खदलेले खड खड्डे त्यात आपण पडतो असं आपण म्हणत असतो. मग याचा अर्थ काय की या कथेतून हाच बोध मिळतो ना, इतरां इतरांना सहाय्य करा, इतरांशी माणूस म्हणून वागा, माणसासारखं वागा, माणसातला माणूस ओळखा, हे सांगतो. म्हणून कथा ही मनोरंजन करते आणि संस्कार देखील करते. त्याच्यानंतर कथा ही वाचकांची उत्कंठा वाढवते. उत्कंठा वाढविणे, उत्सुकता वाढवणे. बघा की कोणी जर म्हटलं चल मी तुला एक गोष्ट सांगतो, असं गोष्ट सांगतो म्हटलं तरी आपलं आपले कान लगेच टवकारतात, आपल्याला लगेच हे वाटतं आणि आपल्याला ती त्याचं बोलणं ऐकावंसं वाटतं. आणि ऐकायला येतं ना? हॅलो, हॅलो, ऐकायला येतं ना? येतं ना ऐकायला?
येतंय मॅडम.
हो हो.
हो, येतंय.
हां, मग कथा ही वाचकांची उत्कंठा वाढवते. कथा वाचताना अनेकदा आता पुढे काय होणार, पुढे काय होणार अशी उत्सुकता लागलेली असते. बघा, आपल्याला इतकी घाई, एखादी कथा जर खूपच मनोरंजन करणारी असेल, खूप चांगली असेल, तर आपल्याला सारखं वाटत असेल आता पुढे काय घडणार आहे, पुढे काय घडणार आहे, सांगा ना पटकन पुढे काय घडणार आहे, असं आपण म्हणत असतो. मग हीच उत्कंठा आपली शिगेला पोचवण्याचं काम कथा करत असते. आणि जे कथेतील जे कथानक असतं, कथेमध्ये काय असतं, कथानक असतं. हे कथानक माणसाला खिळून ठेवत असतं. कथानक कथेमध्ये नायक असतात, नायिका असतात, पात्र असतात. कथेमध्ये <clears throat> ज्या व्यक्तींचा उल्लेख केलेला असतो त्याला पात्र म्हणतात. एका व्यक्तीबरोबर अनेक व्यक्ती आलेल्या असतात. अनेक व्यक्तींची म्हणजेच पात्रचिंत पात्रचित्रणांची म्हणजे पात्र म्हणजेच व्यक्तिरेखांची रेलचेल किंवा गुंफण त्याच्यामध्ये असते. आणि ही गुंफण कथाकाराने अशी कौशल्याने केलेली असते. आता तुम्हाला बघा, आपण जेव्हा शोध ही कथा बघू ना तेव्हा तुम्हाला कळेल शोध कथेतून प्रमुख व्यक्तिरेखा कोणाची, त्यातून त्यातून प्रमुख व्यक्तिरेखा आलेली अनुची. मग अनु या व्यक्तिरेखेच्या अनुषंगाने इतर कोणत्या गौण व्यक्तिरेखा आलेल्या आहेत. अनु ही प्रमुख व्यक्तिरेखा आहे, तर तिच्याशी संलग्न असणाऱ्या व्यक्तिरेखा ह्या दुय्यम स्वरूपाच्या व्यक्तिरेखा आहेत. मग पथे कथेमध्ये कथानक असतं, त्या कथेमध्ये पात्र असतात. पात्र पात्र विचार, पात्र म्हणजे त्याच्यामध्ये व्यक्ती असतात, त्याच्यामध्ये नायक असतो, नायिका असतात किंवा व्यक्तिरेखा असतात, त्यांना आपण व्यक्तिरेखा म्हणू. मग जर स्त्री असेल तर ती स्त्री व्यक्तिरेखा, पुरुष असेल तर ती पुरुष व्यक्तिरेखा, जर लहान मुलं असेल तर ती बाल व्यक्तिरेखा, अशा प्रकारचे. किंवा जर त्यात प्रौढ गृहस्थ असतील तर प्रौढ व्यक्तिरेखा, प्रौढ स्त्री पुरुष व्यक्तिरेखा असं आपण त्याच्या संदर्भात म्हणू शकतो. आणि कथा ऐकताना वाचक एकदम तल्लीन होऊन जातो. तल्लीन होऊन जाणे, गुंग होऊन जाणे. वाचकाला वर्तमान काळातून भूतकाळात नेण्याचं कौशल्य कथा सादर कथेजवळ असते. कथा ही भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्य काळाचा वेध घेणारी असते. तीनही काळामध्ये ती फिरवणारी असते. कधी कधी कथा ही फ्लॅशबॅक तंत्राने सुरू होते. कथेचं एक रचनेचं एक तंत्र असतं, ती कशी सुरुवात करावी. कधी कधी एक बघा, आता समजा मी तुम्हाला कथा सांगायला सुरुवात केली. एक कथा मी तुम्हाला सांगते. एक होता राजा, एक होती राणी. त्या रा त्या राजाचं खूप राज्य होतं मोठं आणि खूप समाधानी लोक होते. राजाला दोन राण्या होत्या. पण ह्या काय झालं की असं भूतकाळातून सुरू केलेलं आहे, म्हणजे सुरुवातीपासून कथा सुरू झाली आहे. जर आपण कथेचा जर सुरुवात पाहिली तर सहज सोपी ओघ होती सुरुवात आहे. परंतु कधी कधी काही कथेंमध्ये शेवट दाखवतात. सगळ्यात शेवट जो घडलेला आहे तो शेवट दाखवून तिथून सुरुवात करतात. त्याला म्हणतात फ्लॅशबॅक तंत्राने सुरू झालेली कथा. म्हणजे जी कथा शेवट शेवट जो झालेला आहे तो शेवट सुरुवातीला सांगून मग तिथं सांगितलं जातं त्या व्यक्तीबद्दल किंवा त्याच्याबद्दल, त्याला म्हणतात फ्लॅशबॅक तंत्राने आधारित कथा. या फ्लॅशबॅक तंत्राने तंत्राचं लेखनशैलीने केलेल्या कथा या विशेष गाजतात, विशेष प्रसिद्ध होतात आणि ह्या कथा अत्यंत श्रवणीय असतात आणि कथेला खूप मोठं मनोरंजनाचं स्थान असतं आणि कथा ह्या वाचक मनाचा वेध घेतात. आणि म्हणून कथेचं तिसरं वैशिष्ट्य आपण म्हणू शकतो की उत्कंठा आहे. ती उत्कंठा निर्माण करते, ती जागरूकता निर्माण करते, ती व्यक्तीच्या मनामध्ये ऐकण्याची, श्रवणाची आवड निर्माण करते. चौथं वैशिष्ट्य म्हणजे कथा एककेंद्रीय असते. अनुभवाचे, रचनेचे एककेंद्रित्व कथेच्या ठिकाणी असते. जसं कादंबरी किंवा नाटक हा साहित्य प्रकार पाहिलं तर ती बहुकेंद्रीय असते. कारण का बहुकेंद्रीय असते तर त्याच्यामध्ये खूप कथानक, उपकथानक, कथानक, उपकथानक यांचं जाळं विणलेलं असतं. परंतु कथेमध्ये तसं नसतं. कथेमध्ये एक कथानक घेऊन त्या कथानकाच्या भोवती पात्र विचार मांडून म्हणजे व्यक्तिरेखेचं जाळं निर्माण करून त्या कथेचा जो हेतू आहे, एकच एक हेतू, मूल्यवर्धन वर्धकता, तिच्यातली आशयघनता शेवटपर्यंत टिकून ठेवणं, यालाच म्हणतात कथारचनेचं एककेंद्रित्व. मग नाटकांप्रमाणे किंवा कादंबरीप्रमाणे कथा ही बहुकेंद्रीय असत नाही. कथेमध्ये एक केंद्रित्व असते. कथा ही कादंबरी आणि नाटकापेक्षा छोटी असते. तिच्यामधले प्रसंग, पात्र, वातावरण हे मर्यादित स्वरूपात असतात, कारण ती काय असते, श्रवणाच्या पातळीवर जाणारी असते आणि म्हणून कथा ही लहान असते, ती लघु असते, ती पसरट नसते. कादंबरी हा वाङ्मय प्रकार जसा पसरट स्वरूपाचा आहे किंवा नाटक हा वाङ्मय प्रकार जसा पसरट स्वरूपाचा आहे तसा कथा हा वाङ्मय प्रकार हा एक केंद्रित्व स्वरूपाचा आहे. म्हणून आपण इथे असं म्हणू शकतो की कथेचं पहिलं वैश वैशिष्ट्य मनोरंजन करणे, दुसरं वैशिष्ट्य सुसंस्कार करणे, तिसरं वैशिष्ट्य म्हणजे ती उत्कंठा वाढवते आणि चौथं वैशिष्ट्य ती एककेंद्रित्वाभोवती फिरणारी असते. विद्यार्थी मित्र हो, तर कथेचं पाचवं वैशिष्ट्य म्हणजे कथा भूतकाळात लिहिली जाते. कथेचा कथा सांगताना ती भूतकाळाचा वेध घेते किंवा कथा ही भूतकाळाचं चित्र रंगवून वर्तमान काळामध्ये घुसते आणि भविष्य काळाला सुद्धा गवसणी घालते. इतकं या कथा साहित्य प्रकारामध्ये शक्ती असलेलं दिसतं आपल्याला. की जर उदाहरणार्थ समजा जर भूतकाळाचं वर्णन कशी करते करते बघा. मग आता समजा एक गाव होता.
किंवा एक राज्य होते. ते राज्य खूप सुजलाम सुफलाम होते. तेथे एक राजा राज्य करत होता. त्याचं नाव होतं शक्तिसिंग. मग राजा होता, राज्य होतं, चांगलं होतं, मग काय झालं बा असं आपल्याला वाटत असतं. मग ह्या राजाला तो अजात शत्रू होता, म्हणजे त्याला कोणीही शत्रू नव्हतं. प्रजा सगळी सुखी होती. राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रयोगशाळा होत्या, व्यायामशाळा होत्या, शिक्षण केंद्र होते आणि त्या राजानं त्या प्रजेला सगळ्या प्रकारचं सौख्य दिलेलं होतं. व्यापार चांगला होता, उद्योग चांगला होता. अरे मग सगळं चांगलं होतं, मग झालं काय? मग हे काय म्हणजे ती काय करते, भूतकाळाचं वर्णन करते, भूतकाळ सांगते. मग काय झालं? मग एकदा या राजाच्या राज्यावर आक्रमण झालं. मग या आक्रमणातून काय झालं? मग त्या राजाने ज्या राज्याची त्याच्या राज्याची जी सुव्यवस्था लावलेली होती, जी शिस्त लावलेली होती, ती कसोटीची वेळ आली. सगळं त्यांनी जे उभारलेलं होतं, मग आता याच्यावर आक्रमण होतं की काय? परंतु राजा हा प्रचंड आत्मविश्वासू होता. मग सांगायचं काय का राजा हा मुख्य नायक आहे या कथेचा, आणि हा नायक असल्यामुळं तो कसा आहे, सगळ्या परिस्थितीला सामोरा जाणार आहे. त्याच्याजवळ ताकद आहे, तो पराक्रमी आहे. कारण का तर त्यांनी त्याचं राज्य हे नीतिमत्तेच्या पातळीवर चालवलेलं आहे, नीतिमत्तेच्या निकषावर त्यानं राज्य चालवलेलं आहे. आणि तो त्यानं त्याच्या प्रजेला परोपकार शिकवला, धाडस शिकवलं, संघर्ष शिकवला, वेळोवेळी त्यांनी शिक्षण दिलं, त्यांनी व्यायामशाळा उभ्या केल्या होत्या. कशासाठी? त्या प्रजेतील युवा वर्गाला ताकद निर्माण व्हावी म्हणून त्यांनी प्रयोगशाळा निर्माण केलेल्या होत्या. कशासाठी? त्याच्या राज्यातील युवा वर्गाला नवे नवे प्रयोग करता यावेत, नवे नवे त्यांनी शस्त्र उभे करावे, नवे नवे शास्त्र उभं करावं, नवे नवे शोध लावावेत म्हणून प्रयोगशाळा उभ्या केलेल्या होत्या. मग त्यांनी शिक्षण घेतले, शिक्षण केंद्र सुरू केलेले होते. कुणीही अडाणी राहू नये. जिथं अडाणीपणा असतो, जिथं अशिक्षितता असते, तिथं पराभव निश्चित असतो. आणि म्हणून त्यांनी शिक्षण केंद्र उभार उभारलेले होते. त्याने परोपकार नीतिमत्ता केंद्र उभारलेले होते. त्याने अनेक सुसंस्कार करतील अशा हे केलेल्या होत्या. आणि मग त्यांनी अशा एवढं त्याचा शोध लावलेला होता. मग त्याच्यावर जरी आक्रमण झालं, हे बा वेळोवेळी आक्रमण होत असतं, हे होत असतं, परंतु राजाजवळ आत्मविश्वास होता. आज जरी मी हरलो तरी मी माझी प्रजा ही अशी निर्माण केलेली आहे, उद्या मी जिंकल. आणि यथावकाश जरी राजा कैदी झाला आणि त्याला त्या दुसऱ्या राजाने कैद केलं, त्यांनी विचारलं, बोल तुझ्या धनाचं साठे कुठे, तू एवढा जीव एवढा दिवस संपन्न राज्य चालवलं, याचं गूढ काय, याचं हे काय, असं त्यांनी विचारलं त्याला. आणि मग राजाने सांगितलं, तुला मी आज एवढं पकडलेलं आहे, एवढं हे केलेलं आहे, साखळदंडाने बांधून टाकलेलं आहे, तरी तुझ्या डोळ्यामध्ये इतकी निर्भयता कशी, किंवा तुझ्या डोळ्यामध्ये एवढा हे कसं दिसतं? तर ज्या राजाला, जो मी त्या राजाची तुम्हाला कथा सांगत होते, जो आपल्या या कथेतला राजा पकडला गेला, तो युद्ध कैदी झाला. तो युद्ध कैदी असतानाही तो म्हटला, हे राजा, मी माझ्या पिढीला, माझ्या प्रजेला उत्तम शिक्षण दिलेलं आहे आणि माझ्या मला त्यांच्याबद्दल आत्मविश्वास आहे, मला माझ्याबद्दल आत्मविश्वास आहे, मी फार काळ तुझा युद्ध कैदी राहू शकणार नाही. आजची ही जी घटिका आहे, आज मी जे तुझ्या दरबारात तुम्हाला युद्ध कैदी म्हणून उभं केलं ना, तर हे हा तुझा फार थोडासा आनंद आहे काही क्षणांचा. आणि त्याच्यावर झालं काय विद्यार्थी मित्रांनो, दोन चार दिवसामध्ये राजाचं सैन्य आलं, राजाचं युवा पिढी, प्रत्येक देशाचं, राष्ट्राचं, राज्याचं शक्ती कशात असते? युवा पिढीत असते. आणि मग राजाने अशी युवा पिढी निर्माण केलेली होती, आत्मविश्वासू, प्रसंग क्षण ओळखणारी, अत्यंत <clears throat> दूरदृष्टीची. त्यांनी वृद्ध लोकांना सांभाळलेलं होतं, अनुभवी लोकांना सांभाळलेलं होतं, युवकांना शिक्षण दिलेलं होतं. सगळ्या स्तरातील त्यांनी माणसांची एक मोठ बांधलेली होती, संघ तयार केलेला होता आणि ही अशी संघटना तयार केलेली होती. आणि दोन चार दिवसातच राजाला सोडून नेलं आणि त्या राजाचा पराभव केला. ही कथा झाली. म्हणजे कसं भूतकाळाचं वर्णन कथा करते आणि काय रुजवते शेवटी या कथेतून आपल्याला काय मूल्य मिळतं? हां, जिथं दूरदृष्टी असते, जिथं चांगली शिकवण असते, तिथं नेमकं चांगलं होत असतं. अशा प्रकारे विद्यार्थी मित्र हो, कथा ही भूतकाळामध्ये लिहिली जाते. बघा पाचव्या याच्यामध्ये विवेचन दिलेलं आहे, तुम ते तुम्ही वाचा. कथेच्या माध्यमातून जीवनाचा वेध घेतला जातो. <clears throat> कथा ही मानवी जीवनाचं दर्शन घडवणारीच असते. कथेतून मानवी जीवनाचं सखोलतेने दर्शनावर प्रकाश टाकला जात असतो. कुठलीही कुठली कथा घ्या, काऊचूची घ्या, अरेबियन नाईट्समधल्या घ्या, सिंहासन बत्तीशीमधल्या घ्या, विक्रम आणि वेताळमधल्या घ्या, किंवा कुठलाही आत्ताचा आधू कथासंग्रह घ्या, त्याच्यामध्ये माणसाच्या जीवनाला महत्त्व असतं. एखादा साधा व्यक्ती घ्या, हे घ्या. आता पुढची कथा बघा, आपण शिकणार आहोत शोध. आता त्या शोध कथेतून आपल्याला त्यातली जी कथानायिका आहे अनु, या अनु या कथानायिकेच्या जीवनाचा आपल्याला शोध घेता येईल. ती व्यक्तिरेखा कशी उभी केलेली, तिचं जीवन काय आहे, ती कोणत्या अँगलनं, कोणत्या दृष्टिकोनातून जीवनाकडं पाहते, तिचे तत्व काय आहे, ती कोणत्या तत्वाने बांधले गेलेली आहे, तिने आपल्या जीवनाला कोणता मार्ग, कोणतं तत्व शिकवलेलं आहे, कोणतं वळण शिकवलेलं आहे, हे आपल्याला त्याच्यातून बघाय बघता येईल. आणि मग मी तेव्हा तुम्हाला सांगेल की कथा ही मानवी जीवनाचा वेध घेते. कथेचं सातवं वैशिष्ट्य आहे श्रवणीयतेमुळे कथेचं सादरीकरण करता येते. सादरीकरण सादरीकरण म्हणजे सादरीकरण म्हणजे प्रत्यक्षात ती कथा सांगणं किंवा तिचं कथन करणं. आता मी तुम्हाला सांगितली की नाही आत्मविश्वासू आत्मविश्वासू राजा, तो आत्मविश्वासू राजाचं मी जे कथेचं सा कथा तुम्हाला कथन केली, जी कथा तुम्ही श्रवण केली, जी कथा मी सांगितली तेच कथेचं सादरीकरण होतं. कथेचं सादरीकरण म्हणजे आपण एखाद्याला सांगणं आणि एखाद्यानं ते उत्सुकतेनं ऐकणं याला कथेचं सादरीकरण म्हणतात. कथेमध्ये सादरीकरण करणं हा महत्त्वाचा गुण असतो, कारण कथा ही श्रवणतंत्रावर चालणारी असते, तिच्यामध्ये श्रवणीयता असते, तिला ऐकायला जितकं एखाद्याला सांगायला आवडते तितकं ती सांगण्यापेक्षा ऐकायला जास्त आवडते आणि म्हणून तिच्यामध्ये सादरीकरण असतं. सादरीकरण म्हणजे साद सादर करणं, सांगणं, कथन करणं. मग कथामाला असतात, बालक मेळावे असतात किंवा एखादी दीर्घकथा असते, ए त्या कथेमध्ये एक दोन तीन भाग पाडलेले असतात, ही कथेंची मालिका असते. मग याच्यातून एक एक कथा सांगितली जाते. नाटके, कादंबऱ्या, निबंध, लेखसंग्रह याच्यातून जास्त कथेचं सादरीकरण होत नाही, पण कथाकथन शाळांमध्ये कथाकथन असतं किंवा एक दर्जेदार आपले साहित्यिक असतात, कथाकार असतात, ते कथाकथन घेतात, कथेचं सादरीकरण घेतात. बघा, आमच्या वेळेस आम्ही शंकर पाटलांच्या कथा ऐकल्या, दमा मिरासदार कथाकथन करायचे, तसंच रा रण बोराडे कथाकथन करायचे, तसंच प्रतिमा इंगोले ह्या कथाकथन करायच्या. असं कथाकथन आम्ही ऐकलेले आहे त्यावेळेस. कार्यक्रम असायचे असे कथाकथनाचे. असं कथाकथन करणं, कथाकथन सांगणं हे खूप सुंदर असा कार्यक्रम असतो. शाळेतून, साहित्यिक कार्यक्रमातून किंवा अशा सांस्कृतिक कार्यक्रमातून असं कथाकथन व्हायचं. वाचक याला खूप मोठा वाचक वर्ग मिळायचा. लोक आनंदाने मनोभावे या कथा ऐकायच्या. याच्यातून सांस्कृतिक देवघेव व्हायची. अद्यापही हे कथाकथन कार्यक्रमने अनेक महाविद्यालय, सांस्कृतिक विभाग इथे चाललेले असतात. आणि कथाकथन करणे, सादर करणे हा अत्यंत महत्त्वाचा त्याचं वैशिष्ट्य आहे. कथेमध्ये सादरीकरणाचं तत्त्व पाळलेलं असतं. समजा मी कथा सांगते म्हणजे तुम्हाला कथन करते, मी तुम्हाला कथा सांगितली म्हणजे तिचं कथन झालं, तिचं सादरीकरण झालं. आता कथेचे सादरीकरण या भागावर आपण बघू. कथेचे सादरीकरण ही एक कला आहे आणि योग्य प्रयत्नाने ही कला काय करता येते, आपल्याला साध्य करता येऊ शकते. विविध प्रकारचे कथांचे मुखवाचन, प्रकट वाचन करण्याचा सराव, विविध कथा लेखकांची, लेखिकांची लेखनशैली समजून घ्यायची आणि मग तो प्रयत्न करून बघायचा. भाषिक कौशल्याच्या जोरावर अनेक कथा वाचून त्याचं मनन चिंतन करून शब्दोच्चार, प्रसंग चित्रण, घटनाचित्रण हे कसं द्यायचं, कथेवर जोर वाचताना ती कसा जोर द्यायचा, कथा कथन करत असताना कुठे थांबायचं, कुठं पॉज घ्यायचा, कुठं आवाज मोठा करायचा, कुठं खाली करायचा, कुठं बलाघात द्यायचा, कुठं उच्च स्वराने हे करायचं किंवा कोणती गोष्ट अधोरेखित, जी गोष्ट अधोरेखित केलेली आहे किंवा अवतरणातली ती गोष्ट कशी स्पष्ट करायची, ही कथा सांगतानाचं एक तंत्र असतं, यालाच सादरीकरण असं म्हणतात विद्यार्थी मित्र हो. मग काही लोकांनी हे कथेचं सादरीकरण मुद्दामून शिकून घेतलेले एक व्यवसाय म्हणून, असे व्यवसाय म्हणून काही जे प्रसिद्ध कथाकार असतात तर ते कथेचं उत्तम सादरीकरण त्यांनी अवगत केलेलं असतं. ते स्वतःच्याच कथेचं सादरीकरण करत असतात आणि त्यालाच नाव देतात कथाकथन. मग अनेक असं कथाकथन जे स्वतः लेखक आहेत आणि आपल्याच लेखांचं लेखक ले कथेंचं कथाकथन करतात, त्या त्याच्यामध्ये रा र बोराडे हे शंकर पाटील एक होऊन गेले. दमा मिरासदार बघा आपल्याला त्यांची मागच्या वर्षी एक हे होती, मागच्या अभ्यासक्रमामध्ये भूताची गोष्ट होती. विद्यार्थी मित्र हो, आपला झूम लेक्चरचा हा जो टाईम आहे हा संपत आलेला आहे. आपण आता शेवटचा सादरीकरणाचा जो भाग आहे त्याच्यावर धावता आढावा घेऊ. तर कथेचं सादरीकरणापर्यंत आपण आलेले आहे आणि कथा सादरीकरण हे प्रयत्नातून कमवता येतो, ही कला आपल्याला साध्य करता येते, याची मी उदाहरणं दिले. अनेक ग्रामीण लेखक स्वतःच्या कथेवरच कथा सादर कसे करायचे, कथाकथन कसं करायचे हे मी आत्तावर तुम्हाला त्याचं विवेचन केलं. कथेचं सादरीकरणाचं महत्त्वाचं अंग म्हणजे अभिवाचन. अभिवाचनामुळे कथा श्रोत्यांपर्यंत जाऊन पोचते. अभिवाचन एकाच वेळी जर अनेकांकडून केले गेले तर आवाजाचा एक सुरपणा टाळतो. संवादातील चढ चढ उतार, चटपटीतपणा, शब्दफेक, संवादफेक, लय, बलाघात, कुठं थांबायचं, कुठं ध्येय करायचं, अव अवतरणं यांचा सगळा तथ्य सांभाळत, पथ्य सांभाळत कथा सादरीकरण करता येते. कथे कथेमधील घटना असतील, प्रसंग असतील, व्यक्तिरेखा असतील यांचं आकलन श्रोत्यांना, वाचकांना चांगल्या रीतीनं होण्यासाठी कथे कथाकथन याचं पार्श्वसंगीत, प्रकाश योजना, नेपथ्याची त्याला जोड जात दिली जाते आणि अभिवाचन केलं जातं अभिवाचन केलं जातं. अशा पद्धतीनं कथेचं सादरीकरणाचं कथाकथन हे एक महत्त्वाचं अंग आहे. कथाकथनाबद्दल आपण वर विवेचन केलं आणि आता कथा या साहित्य प्रकाराचा समारोप आपण केलेला आहे. कथा साहित्य प्रकाराचा आपण समारोप करून आपण सगळे त्याचे वैशिष्ट्य पाहिले. कथेचं <clears throat> कथेच्या प्रत्येक अंगाने आपण कथेचा विचार केलेला आहे. आता आपण आपल्याला जी कथा अभ्यासक्रमात दिलेली शोध व पुकाळे यांची शोध ही कथा आपल्याला दिलेली आहे, त्या शोध कथेचा मी आप तुम्हाला लेक्चर व्हिडिओ लेक्चरमधून त्या कथेचं विवेचन करणार आहे. अवश्य हे सगळे व्हिडिओ बघा, झूम लेक्चर करा. जे विद्यार्थी या झूम लेक्चरला उपस्थित राहिले त्यांचे मनापासून आभार आणि अभ्यास करा, सगळे व्हिडिओ बघा, सगळ्या विषयांना न्याय द्या, सगळे विषय बघा, स्वतः सुरक्षित राहा आणि आरोग्याची काळजी घ्या. लवकरच हा करोना टळेल आणि आपण एकमेकांसमोर येऊ, एका छताखाली शिकू अशी आपण अपेक्षा बाळगू, अशी प्रार्थना करू. धन्यवाद विद्यार्थी मित्र हो, शुभ सकाळ.